नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 25 जानेवारी, वार गुरुवार आणि या दिवशी आलेल्या आहेत शाकंभरी पौर्णिमा. तसेच या दिवशी गुरुपुष्यमृत योगसुद्धा जुळून आलेला आहेत आणि हा वार जो आहे तर हा गुरुवार आहे. यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व हे प्राप्त झालेलं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा ही येते, परंतु ही जी पौर्णिमा आलेली आहे तर ही वर्षातील पहिलीच पौर्णिमा आहे आणि शाकंभरी पौर्णिमा ही वर्षातून फक्त एकदाच येते. यामुळे या पौर्णिमेला विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान श्रीहरी विष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे. हा जो दिवस आहे ना, हा दिवस अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. गुरुपुष्यमृत योगावरती अनेक नवीन गोष्टींची सुरुवात केली जाते. काही गोष्टी घरामध्ये खरेदी केल्या जातात, महत्त्वाची कामं केली जातात या दिवशी. असं म्हणतात की या दिवशी आपण सोनं आणि चांदी खरेदी केली तर ती कधीही आपल्यावरती मोडायची गरज पडत नाही किंवा एखादी वस्तू खरेदी केली तर ती नक्कीच आयुष्यभरासाठी आपल्यासोबत टिकून राहते असं म्हणतात. म्हणून आपल्याला या दिवशी जर तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी घ्यायच्या असेल, जसे की धार्मिक पुस्तके असेल, देवतांच्या मूर्त्या असेल, गाडी असेल, जमीन खरेदी करणे असेल किंवा तुमचं एखादं महत्त्वाचं काम तुम्हाला पूर्ण करायचं असेल तर तुम्ही या दिवशी आवर्जून करू शकतात. तसेच आपल्या या दिवशी काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला उद्याच्या दिवशी अशा ठिकाणी घरामध्ये एक स्वस्तिक काढायचा आहे आणि एक दिवा लावायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर नक्कीच 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, उद्याचा जो दिवस आहे ना, हा अतिशय शुभ दिवस आहे, चांगला दिवस आहे. या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही उपाय जर केले तर माता लक्ष्मीची कृपा ही सदैव आपल्यावरती राहते आणि आपल्या घरामध्ये आपल्याला कसलीही कमतरताही पडत नाही. असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये येत असते आणि तिची सेवा आणि उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. आणि स्वस्तिक जे चिन्ह आहे तर हे आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानलं जातं. तर बघा, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात जेव्हा आपण करत असतो तेव्हा स्वस्तिक हे काढलंच जातं आणि यानंतर जे शुभ कार्य आहे तर ते केलं जातं. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक हे आपल्या घरामध्ये काढल्यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मक लहरी ह्या प्रवाहित होत असतात. म्हणून उद्या आपल्याला सर्वप्रथम स्वस्तिक जे काढायचं आहे तर हे स्वस्तिक आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. तर हे स्वस्तिक जे आहे ना हे आपल्याला हळदीने काढायचं आहे. यामध्ये कुंकू आपल्याला वापरायचं नाही, फक्त हळदीने एक स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. आणि हे स्वस्तिक काढल्यानंतर ना त्यामध्ये असणारे 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन या आवर्जून द्यायच्या आहेत आणि त्याखाली तुम्हाला शुभ आणि लाभ असं नाव लिहायचं आहे. असं म्हटलं जातं की हळदीने स्वस्तिक काढलं तर घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतो. आणि स्वस्तिक काढताना एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवायची आहे की आपले बोटं जे असतात ना ते आपल्याला टाईट ठेवायचे आहेत, नेहमी सरळ बोटं ठेवायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला स्वस्तिक हे काढायचं असतं. स्वस्तिक काढताना नेहमी आपल्या उजव्या हाताने काढायचं असतं आणि उजव्या हाताचं जे करंगळीजवळचं बोट असतं तर त्या बोटाने आपल्याला स्वस्तिक हे काढायचं असतं. कधीही वाकडे बोटं ठेवून कधीही स्वस्तिक हे काढायचं नाही. हे स्वस्तिक काढल्यानंतर ना त्या स्वस्तिकला हळदी कुंकू हे आवर्जून लावायचं आहे. यानंतर दुसरं स्वस्तिक जे आहे तर ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये काढायचं आहे. आपलं जे देवघर असतं ना देवघराच्या मागच्या साईडने तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक काढल्यामुळे आपल्या घरातला पितृदोष हा दूर होत असतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह हा वाढतो आणि सोबत माता लक्ष्मी ही सुद्धा प्रसन्न होते. हे सुद्धा स्वस्तिक आपल्याला फक्त हळदीनेच काढायचं आहे. यानंतर ना तिसरं स्वस्तिक जे आहे तर हे आपल्याला आपल्या गॅस जो असतो ना तिथे काढायचं आहे. एक तर तुम्ही गॅसवरतीही काढू शकतात किंवा गॅसच्या मागच्या साईडला जी भिंत असते त्यावरती सुद्धा तुम्ही हे स्वस्तिक काढू शकतात. परंतु हे जे स्वस्तिक आहे ना हे आपल्याला हळद, कुंकू आणि तुपाने काढायचं आहे. तूप नसेल तर पाणी टाकलं तरीही चालेल. तर हळद आणि कुंकवाने हे स्वस्तिक काढायचं आहे. हे फक्त हळदीने काढायचं नाही. हे स्वस्तिक जर आपण आपल्या घरामध्ये पौर्णिमेच्या दिवशी स्वयंपाकघरात काढलं तर नक्कीच माता अन्नपूर्णेचा वास हा आपल्या घरामध्ये असतो आणि आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही आपल्याला भासत नाही. आपल्या घरातून अन्न हे सुद्धा वाया जात नाही किंवा बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरातून जास्त अन्नपदार्थ वाया जातात, इच्छा नसतानाही आपल्याला फेकून द्यावा लागतात किंवा कधी कधी अन्नपदार्थ हे खूप कमी बनवतो तरीसुद्धा ते उरतात. यासाठी बघा अन्नपूर्णा देवीचा वास हा आपल्या घरामध्ये असणं खूप महत्त्वाचं आहे आणि यामुळे पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या स्वयंपाकघराची पूजा ही करायची असते. स्वस्तिक काढल्यानंतर ना मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन आवर्जून द्या. धूप दीप अगरबत्ती ओवाळा आणि त्या स्वस्तिकला सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे.
गॅसच्या तुमच्या पाया पडायचं आहे, अन्नपूर्णा मातेचं नामस्मरण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे की सदैव तुझा वास माझ्या स्वयंपाकघरामध्ये असू दे आणि घरामध्ये धनधान्य संपत्ती ही कायम टिकून राहू दे. यानंतर ना पाचवा स्वस्तिक जे आहे ना ते आपल्या सायंकाळी काढायचं आहे. सायंकाळी आपल्याला तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे आणि हा दिवा लावताना तुम्हाला काय करायचं आहे, एक स्वस्तिक काढायचं आहे. हे स्वस्तिक तुम्ही कुंकवाने काढलं किंवा तांदळाने काढलं तरीही चालेल आणि त्यावरती आपल्याला तुळशीच्या खोडापाशी एक दिवा लावायचा आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते, आपल्या घरातल्या पैशांच्या अडचणी, आर्थिक समस्या दूर होतात, घरा मुलांची सुद्धा प्रगती होत असते. यानंतर पाचवं स्वस्तिक जे आहे ना हे आपल्या देवघरामध्ये काढायचं आहे. आपण सकाळी एक स्वस्तिक काढणार आहे, ते देवघराच्या मागच्या साईडला काढणार आहे आणि हे जे स्वस्तिक आहे ना हे आपल्याला देवघरामध्ये काढायचं आहे. यासाठी एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये हे स्वस्तिक काढायचं आहे किंवा तुम्ही तामण घेतलं तामणामध्ये काढलं तरीही चालेल. स्वस्तिकला हळदी कुंकू लावायचं आहे, एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आपल्या देवघरामध्ये आपण जो दिवा लावतो ना तो तुम्ही घेतला तरीही चालेल. या दिव्यामध्ये तुम्ही नेहमी तेल वापरत असेल तर आजच्या दिवशी तुम्हाला तूप वापरायचं आहे. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करून तुम्हाला त्या स्वस्तिकवरती ठेवायचा आहे. बघा, पौर्णिमा आहे, पौर्णिमेच्या दिवशी आपण अर्थात माता लक्ष्मीची पूजा करत असतो. यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हे स्वस्तिक काढून असा दिवा लावायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीही आपल्यावरती प्रसन्न होईल आणि सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लावण्याची वेळ असते, त्यावेळेस आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. बाकी तुम्हाला अगोदर स्वस्तिक सांगितले ते तुम्ही सकाळी काढले तरीही चालेल, फक्त सायंकाळी तुळशीपाशी आणि देवघरामध्ये जे स्वस्तिक आहे तर हे आपल्याला संध्याकाळी काढायचं आहे. हे स्वस्तिक जर आपण पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये काढले तर यातून आपल्याला शुभ परिणाम हा प्राप्त होतो. स्वस्तिक काढल्याने वास्तुदोषांचा संबंधित काही अडचणी असतील तर त्यासुद्धा दूर होतात. घरातली नकारात्मकता सुद्धा दूर होते, घरातल्या मुलांची पतीची सुद्धा प्रगती होत असते, दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होत असतं आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.